की या माय माऊली मराठी स्त्रीच्या मांडीवरचे बाळा मी, माय माऊली मराठी स्त्रीच्या अंकावरचे बाळा मी, आणि खबरदार जर तिला हिनविता हो कर्दन काळा मी. अरे अलंकार ते शब्द सुरांचे गुंफून तिसला बहाल करू आणि महाराष्ट्र जय जय श्री मराठी एकचे हा जय घोष करू. जयघोषाचा निनाद भारी, आज रवींद्र नाट्य मधुर घुमे अंबरी. अरे हिमगिरी तो कौतिके विचारी, अरे कुठून येते या ललकारी. वृतांत कथन्या मेघदूत मग दक्षिणेतून उत्तरी जाई आणि गिरिराजाला सांगे गरजून कोल्हापूरचा शाहीर गाई. राजू राऊत नाव तयाचे, राजू राऊत नाव तयाचे, कवने लिहून तो गातो. तीन एक हजार मणाचं लिखाण आहे, ज्याच्यावर दोन पी एच डी झालेले आहेत. काय स्वतःला मला डॉक्टरेट नाव अनुरोध केलेलं आहे, तुम्ही ऐकलंच. राजू राऊत नाव तयाचे, कवने लिहून तो गातो आणि साथीदारासह ताना मारितो, अहो शिवाजी पेठेमध्ये राहतो. <laughs> आता फक्त या इथं मगाशी बसल्यानंतर शेवटच्या चारच ओळी आहेत, तेवढ्या मी सांगणार आहे.